आज सकाळ सकाळ भाची मंडळी म्हणली, मामा लवकर तोंड धुवा आणि चला आम्हाला शाळेत सोडायला. अरे म्हणलं, मामाकडे एवढा टाईम आहे का शाळेत सोडायला? ते म्हणले, शाळेत नाही तर कमीत कमी बस स्टॉपपर्यंत तरी चला राव. बस स्टॉपवर गेलं त्या कुत्र्याकडे बघून काय म्हणतात बघा.
याचं बरं आहे का तू बरं आहे?
त्याचंच बरं आहे.
का बरं?
त्याला झोपायला भेटतं.
आणि तुला?
मला नाही भेटत.
नाही ना.
तर नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, नर्मदे हर. मी आपला मित्र संदीप काळे पुन्हा एकदा लय दिवसांनी आपल्या या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं परत एकदा स्वागत करीतो. इकडं स्वराला बसमध्ये बसून दिलं आणि मला चला तुम्हाला आमच्या टेरेसवरून बिल्डिंग कशा दिसतात ना ते दाखवतो. म्हणलं अरे काय हो रे आणतो मोकार. ते म्हणलं कावळे बघायचे का, इकडं कावळे बी येतं. आणि खरंच दोन चार कावळे दिसले बरं का. त्याच्या बाजूला टावर होता तरी पण कावळे होते बरं का. मग मस्तपैकी हवा खावा म्हणलं तर लगेच आपल्या डोक्यावरून गेलं ना विमान. अरे बापरे, म्हणलं बंटी सेट थोडा टाइमपास करून आता तुला लाडी गुडी लावून निघावं लागतंय बरं का. मग बसलं रिक्षात. रिक्षावाल्याला 40 रुपये देऊन थोडं पुढे गेलो तर चालू होता मोर्चा. त्याच्यानंतर परत 40 रुपये देऊन आपण पोहोचलो होतो शिवाजीनगरच्या वाकडेवाडी स्टँडवर बरं का. इथं नुसत्या गाड्या ये जा करतात, रस्ता क्रॉस करायचा म्हणलं तरी 5-5 मिनटं थांबावं लागते. पण शेवटी सगळ्या गाड्या गेल्या आणि आपण आपला रस्ता करून डायरेक्ट बसलो बसमध्ये बरं का. आता आपण निघालो घरी, तोपर्यंत तुम्ही म्हणा नर्मदेहर रामकृष्ण हरी. भेटू पुन्हा पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.